नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी आज हिंगोली मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. हिंगोली मतदारसंघामध्ये दोन प्रस्थापित पक्ष, शिवसेना उद्धव गट यांचे उमेदवार नागेश पाटील तसेच शिंदे सेनेचे बाबूराव कदम कोवळीकर तसेच वंचित आघाडीचे बीडी चव्हाण या तीन उमेदवारामध्ये सरळ लढत होणार आहे. हिंगोली मतदारसंघाचे प्रस्थापित उमेदवार नागेश पाटील आणि बाबूराव कदम यांच्या विरुद्ध नाराजी असल्यामुळं हिंगोली मतदारसंघाचे बीडी चव्हाण, वंचितचे उमेदवार बीडी चव्हाण हे चांगले टफ फाईट त्यांना देणार आहे. वंचित फॅक्टर हा अत्यंत महत्त्वाचा झालेला असून प्रकाश आंबेडकरांनी प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित उमेदवार देऊन चांगली लढत या ठिकाणी घेतलेली आहे. शिवसेना उद्धव गटाचे उमेदवार आणि शिंदे गटाचे उमेदवार यांच्यामध्ये आपसामध्ये मतांचं विभाजन होऊन या ठिकाणी वंचितचे बीडी चव्हाण हे गरिबांचे उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. बीडी चव्हाण यांना मायक्रो OBC, OBC, दलित तथा मुस्लिम मतदार भरघोस मतानं मतदान करून त्यांना विजयी करण्याची शक्यता आहे. या तिरंगी लढती, आगामी तिरंगी लढतीमध्ये कोण विजयी होतो हे थोड्या दिवसात समजेल. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.